लग्न सराईसाठी आणि फेस्टिव्ह सीझनसाठी काय घालायचं याचा विचार करताय? चला तर मग गुरुमाऊली गारमेंट्समध्ये येत्या लग्न सराईसाठी आणि बाकी फेस्टिव्ह सीझनसाठी जेंट्ससाठी व्हरायटी ऑफ कुर्ता पजामा सेट्स मी तुम्हाला दाखवते. हा आहे आपला गोल्डन प्रिंट जो मी घातला. यात तुम्हाला व्हरायटी ऑफ कलर्स मिळणार, पॅटर्न्स मिळणार, डिझाईन्स मिळणार. सोबतच हा आहे आपला डिजिटल शॉर्ट कुर्ता. तुम्ही याचे पॅटर्न बघू शकता, त्याचं फिनिशिंग बघू शकता. या डिजिटल शॉर्ट कुर्त्यासोबत आपल्याकडे प्लेन मॅजिक शॉर्ट कुर्ताही अवेलेबल आहे. हे अगदी प्रीमियम क्वालिटी तुम्हाला अफोर्डेबल रेट्समध्ये मिळू शकतात. हा आहे आपला थ्रेड वर्क कुर्ता पजामा सेट, सोबतच शिफली कुर्ता पजामा सेट, ज्यात तुम्हाला मिळणार आहे variety of colours, variety of patterns. हा आपला स्पेशल लखनवी कुर्ता पजामा सेट जो तुम्हाला नक्कीच आवडेल आणि हाही तुम्हाला अफोर्डेबल प्राइसेसमध्ये फक्त आपल्या इथे मिळेल. आणि हे तुम्ही बघू शकता आपलं प्लेन मॅजिक कुर्ता पजामा सेट, ज्यात तुम्हाला मिळणार आहे व्हरायटी ऑफ कलर्स. एक नाही, दोन नाही, इतके सारी व्हरायटी ऑफ कलर्स तुम्हाला इथे मिळणार आहे. तर मग आजच खालील दिलेल्या नंबरवर नक्की संपर्क करा, तुमचे ऑर्डर्स बुक करा आणि सोबतच तुम्ही आमच्या गारमेंट्सलाही नक्की भेट देऊ शकता. आमच्या इंस्टाग्रामला फॉलो करणं विसरू नका.